दरवर्षी प्रसिद्ध मंदिरांची हुबेहूब आरास साकारणाऱ्या वांद्रे पश्चिम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे यावर्षी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती उत्सवानिमित्त बावन्न फूट उंचीचे हुबेहूब काशी विश्वनाथ मंदिर साकारण्यात येत आहे. शिवाय राज्य महोत्सव म्हणून विविध उपक्रम या मंडळातर्फे राबवण्यात येणार आहे. मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार हे प्रमुख सल्लागार असलेल्या वांद्रे पश्चिम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे यावर्षीचे तिसवे वर्ष असून दरवर्षी एक प्रसिद्ध मंदिराची आरास या मंडळातर्फे केली जाते. गतवर्षी कन्याकुमारी येथील स्वामी विवेकानंद स्मारक मंदिर तर त्यापूर्वी उज्जैन येथील महाकाल मंदिर, केदारनाथ मंदिर, पशुपतीनाथ श महाराष्ट्रातील विठ्ठल मंदिर, शिर्डीचे साई समाधी मंदिर अशी विविध मंदिरांची प्रतिकृती साकारण्यात आली होती. तर मंडळाच्या रौप्य महोत्सवी वर्षात लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या रत्नागिरीतील वाड्याची प्रतिकृती साकारण्यात आली होती. विविध जाती धर्मियांची वस्ती असलेल्या रे रेक्लमेशन येथे हा गणेशोत्सव साजरा होत असून उत्सवात सर्वधर्मी सहभागी होतात आणि मोठ्या उत्साहात हा उत्सव साजरा करतात, हेही त्याचे वैशिष्ट्य. तसेच दरवर्षी चित्रपट, क्रीडा, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर या बाप्पासाठी दरवर्षी चित्रपट, क्रीडा, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर या बाप्पाच्या दर्शनासाठी आवर्जून येतात. त्यामुळे मुंबईतील गणेशोत्सव मंडळांमध्ये हे मंडळ लक्षवेधी ठरले आहे. काय आहे यावर्षीची संकल्पना? श्री काशी विश्वेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगपैकी एक आहे. हे मंदिर उत्तर प्रदेशातील वाराणसी येथे असून मंदिर पवित्र गंगा नदीच्या पश्चिम तीरावर आहे. क्रूर आक्रमक कुतुबुद्दीन ऐबक यांनी हे काशीचे मुख्य विश्वनाथ मंदिर पाडले. या मंदिराच्या ठिकाणी मस्जिद उभारली. अनेक शतके गेल्यानंतर तेथे अहिल्याबाई होळकर यांनी विश्वनाथ मंदिर बांधले. त्याच मंदिराची हुबेहूब प्रतिकृती वांद्रे येथे साकारण्यात आली आहे. मंदिराचा कळस, वैशिष्ट्यपूर्ण असलेले खांब, विश्वेश्वरांची पिंड या सगळ्याची हुबेहूब प्रतिकृती साकारली जाणार आहे. यासोबतच या संपूर्ण परिसरात दिव्यांची खास रोषणाई करण्यात आली असून तरुणाईसाठी ही.
आणि वांद्रे पश्चिम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या परंपरागत गेले अठ्ठावीस तीस वर्ष आम्ही उत्साहाने साजरा करणाऱ्या गणेशाच्या दर्शनाला आपण दरवर्षी येताच. माझा हात जोडून आग्रहाचं निमंत्रण आहे. यावेळेचा देखावाही अतिशय सुंदर, आपल्याला भावेल, आवडेल. आपल्या प्रथा परंपरा, आपल्या महाराष्ट्रातल्या मातीतना जन्मलेल्या महान विभूतांच्या कार्याला वंदन करणारा असा हा देखावा प्रत्यक्षामध्ये आपण त्या ठिकाणी बनारस वाराणसीचा घाट उभा करतो आहोत, काशी विश्वेश्वराचं मंदिर उभं करतो आहोत, गणरायाचं दर्शन सुद्धा आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणून नक्की या. मी स्वतः आपल्या सगळ्यांचं स्वागत त्या ठिकाणी करायला इच्छुक आहे. आपल्या सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. धन्यवाद.